नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार यांनी मुंबईत मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांचे आशीर्वाद घेतले. विजयी व्हा असा आशीर्वाद मिळताच खासदार हेमंत गोडसे यांनी नाशिकला येताना कसारा येथे थांबत घाटन देवीचे दर्शन घेतले. कसारा येथे शिवसैनिकांनी जयघोषात त्यांचे स्वागत केले. यावेळी इगतपुरीचे नगराध्यक्ष संजय इंदुलकर, शिवा ताकाटे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले.
मला खरा मनापासून आनंद वाटतो आहे की पक्षप्रमुखांनी पुन्हा एकदा पुनश्च एकदा हेमंत गोडसे यांच्या केलेल्या कामावरती विश्वास ठेवून, त्यांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून त्यांना पुनश्च एकदा संधी दिलेली आहे. त्याबद्दल खरोखर आम्हाला सर्व शिवसैनिकांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना आनंद होत आहे.
जास्त मताधिक्याने आम्ही हेमंत आप्पांना निवडून आणणार आहे आणि शिवसेना पक्ष फक्त आदेशावर चालतो. आम्हाला मातोश्रीवरून आदेश आले, उमेदवारी फिक्स झाली. आता प्रत्येक शिवसैनिक हा एकदम जोरात कामाला लागलेला आहे आणि आजपासून तुम्हाला दिसेलच परत एकदा पुन्हा ही लाट आलेली आहे, भगवी लाट. ही हेमंत आप्पांना खासदार केल्याशिवाय काही थांबणार नाही. प्रत्येक शिवसैनिक आणि प्रत्येक नागरिक ह्या उद्देशाने लागलेला आहेत की हेमंत गोडसेंनाच खासदार बनवायचं आहे परत, आणि ते 100% होणारच आहे. मागच्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्याने आप्पा निवडून येणार हे आम्हाला खात्री.
खासदार असून सुद्धा सतत उपलब्ध, कोणाचाही फोन अटेंड करणं आणि अतिशय सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला आपलासा वाटणारा माणूस म्हणून हेमंत गोडसे हे पुनश्च विजयी होतील आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते जीवाचं रान करतील.
नमो का निशान धनुष्यबाण असल्या कारणाने हेमंत आप्पाचा विजय हा निश्चित आहे. आत्ताच तुम्ही विचारल्या सारख्या प्रश्नाने की पंचवटी हा भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्या ठिकाणी मागील 10 वर्षापूर्वी एक शिवसेनेचे खासदार उत्तमराव ढिकले निवडून दिले आहे. मागच्या टर्म्समध्ये सुद्धा पंचवटीतनं साधारण 1 लाखाच्या मतधिक्याच्या लीडने आम्ही हेमंत आप्पाला निवडून दिलेलं आहे. या ठिकाणी आप्पांची स्वागत यात्रा हीच विजय यात्रा होणार आहे.
मुळात आमचा उमेदवार स्वच्छ आणि चारित्र्यवान आहे, तो आत्तापर्यंत त्याच्यावर डाग नाही कोणता. आमचा उमेदवार मितभाषी आहे, सर्व जनसंपर्क त्याचा इतका दांडगा आहे. सर्वसामान्य आमच्या प्रभागातल्या कोणत्याही माणसाने फोन केला तर आपण फोन करून त्याचा समस्या जी काही असेल ती निराकरण आमच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या नगरसेवकांच्या माध्यमातून आत्तापर्यंत केली. त्या सगळ्या गोष्टींचा फायदा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, नरेंद्र मोदी साहेब यांच्या, देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज युतीचा उमेदवार इथं हेमंत आप्पा जाहीर झाले. आमचं शिवसैनिकांचं काम आहे फक्त आदेश आला आम्हाला घराघरापर्यंत पोहोचायचं आणि निश्चितपणे नाशिकवर भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार.
शिवसेना जी आहे काम करण्याला जास्त, विकासाला जास्त महत्त्व होते. शिवसेनेचं ते मूळ ध्येय जे आहे की 80% हे समाजकारण, 20% राजकारण. याचनुसार आप्पांनी मागच्या पंचवार्षिकला जे विकास कामं घडून आली या विकास कामांवरच भर देऊन पुन्हा एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. आणि तुम्हाला सांगायची गरज नाही, ही शिवसैनिकांची उपस्थिती हाच आप्पांचा विजय आहे.
त्यानंतर मोटार रॅलीने नाशिकला रवाना झाले. याप्रसंगी माजी महापौर विनायक पांडे, शिवसेना संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी, नगरसेवक दिलीप दातीर, सुधाकर बडगुजर, शिवाजी चुंबळे, सचिन मराठे आदींसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.